तयार आहे आपला सुका कालवा. झणझणीत आणि चमचमीत असं सुका कालवा कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुकी कालवं. इथे आपण कालवं स्वच्छ धुवून त्यातली जी चार असते ती काढून घेतलेली आहे. कालवांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपण ती कितीही स्वच्छ धुवून घेतली तरी त्याला पाणी लगेच सुटतं. इथे आपण 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे आपण मालवणी मसाला घेतलेला आहे 1 चमचा, धने पावडर, गरम मसाला, हळद, इथे आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे, मीठ, कोकम आणि कोथिंबीर. चला तर मग आता सुकी कालवं कशी करायची ते पाहूया. इथे मी आता गॅसवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये सर्व कांदा घालून घेते. आणि रंग बदलेपर्यंत कांदा आपण तेलावर परतून घेऊया. इथे आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता मी यामध्ये घालून घेते आलं लसूण पेस्ट. साहित्यामध्ये सांगायची राहून गेली होती. आता आलं लसूण पेस्ट घालून आपण पुन्हा एकदा व्यवस्थित तेलावर परतून घेऊया. आणि आता आपण यामध्ये घालून घेऊया लाल मिरची पावडर, इथे भाजका मसाला, धने पावडर, हळद आणि गरम मसाला. सर्व साहित्य तेलावर परतून घेऊया. आता मी ह्यामध्ये घालून घेणार आहे ही कालवं.
सुकी कालवं करत असताना शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कालवांमध्ये पाण्याचा अंश बऱ्यापैकी जास्त असतो. त्यामुळे पाण्याचा वापर न करता आपण ती शिजवून घ्यायची. थोड्या वेळात शिजायला लागल्यावर आपोआपच त्याला पाणी सुटायला लागतं. आता आपण यामध्ये घालून घेऊया चवीपुरतं मीठ आणि कोकम. सर्व मिश्रण पुन्हा एकदा परतून घेऊया आणि आता आपण झाकण ठेवून कालवं शिजायला देणार आहोत. 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून पाहूया. शिजलेली आहेत आणि कालवांचा आकार देखील, साईज देखील कमी झालेली आहे. आता आपण यावर घालून घेऊया कोथिंबीर. पुन्हा एकदा सर्व मिश्रण हलवून घेऊया. तयार झालं आहे आपलं सुकं कालवं. तयार झाली आहेत आपली सुकी कालवं. भाकरी आणि चपातीबरोबर खूप छान लागतात. नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा.